माघवारीतील गोल RINGAN SOHALA गुरुवारी नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडला. अखिल भाविक वारकरी मंडळानं याचं आयोजन केलं होतं.
गुरुवारी दुपारी 3 वाजता पंचकट्टा परिसरातील श्री मार्कंडेय मंदिर इथं श्री मार्कंडेय दिंडी संस्थेच्या श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचं आणि श्री संत तुकाराम महाराज पालखीचं पालखी सोहळा समितीचे अध्यक्ष अशोक मुळीक, उपाध्यक्ष नागनाथ बाबर, सचिव गोपाळ कोंगारी यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. तसंच राकेश अन्नम, शंकर भोसले, सुरेश फलमारी यांच्या हस्ते अश्वपूजन करण्यात आलं. पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीनं उपस्थित विणेकरी आणि पदाधिकाऱ्यांचा मानाचं वस्त्र देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर वारकरी नित्यनेम पूर्ण करून या पालखी सोहळ्यानं नॉर्थकोट प्रशालेकडं प्रस्थान ठेवलं. या पालखी सोहळ्याचं नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर आगमन झालं. अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर, शिवाजी भोसले यांच्या हस्ते दुपारी 4:30 वाजता रिंगणाचं अश्वपूजन करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दोन्ही पालख्यांचं पूजन करून रिंगण लावून घेण्यात आलं. या रिंगण सोहळ्यात शहरातील 38 आणि परिसरातील 30 दिंड्यांचा सहभाग होता. तसंच 50 महिला भजनी मंडळांचाही सहभाग होता. अशा प्रकारे माघवारी पालखी सोहळा नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडला.
जसं आपल्याकडे फुगडी खेळली जाते, फेर धरला जातो, पाऊल खेळले जातात, तसंच रिंगण केलं जातं. रिंगण याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, एक उभं रिंगण आणि एक गोल रिंगण. गोल रिंगण म्हणजे पालखीला प्रदक्षिणा मारणं, याला गोल रिंगण म्हणतात. आणि उभ्या पद्धतीनं पहिला ध्वजा असतो तिथून पालखीपर्यंत उभ्या पद्धतीनं येणं, याला उभं रिंगण असं म्हटलं जातं. अशी रिंगणाची प्रथा आहे आणि त्यामध्ये आज पहिलं गोल रिंगण नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानात सुरू झालेलं आहे.